राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी घेतले जेजुरीच्या खंडेरायाचे दर्शन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी आज जेजुरीच्या खंडेरायाचे दर्शन घेतले जेजुरी देवस्थानच्या विश्वासतांनी भागवत यांचं औक्षण करत स्वागत केले यावेळी भागवत यांच्या हस्ते द्वादश मल्हार दर्शन सृष्टीचे भूमिपूजन करून त्यांच्या कौनशिलेचं उद्घाटन सरसंघचालकांच्या हस्ते झाले भागवत यांनी जेजुरी देवस्थानच्या प्रमुख विश्वस्तांशी संवाद साधला यावेळी देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्यांचे दैवत खंडोबा असून जेजुरी गडावर आल्यामुळे आज खऱ्या अर्थाने माझं देवदर्शन झालंय समाज जागृतीचं हे श्रद्धा केंद्र असून धर्म याच श्रद्धेमुळे टिकलाय असे प्रतिपादन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी व्यक्त केले देवसंस्थान आणि जेजुरी ग्रामस्थांच्या वतीने सरसंघचालकांना मानपत्र प्रदान करण्यात आले यावेळी सरसंघचालकांनी यावेळी देवाचा तळी भंडारा केला तसेच देवाच्या खडा तलवारीची कसरत त्यांनी पाहिली यावेळी भागवत यांनी केलेल्या सामाजिक कार्यासाठी देवस्थानकडून त्यांना मानप्रत प्रदान करण्यात आले यावेळी श्री खंडेरायाची पगडी घोंगडी आणि भारतमातेच्या प्रतिमेने सरसंघचालकांचे स्वागत करण्यात आले